तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तुमच्या सगळ्यांचा मी मान करतो, जयप्रकाश दांडेगावकर यांचं प्रतिपादन. वसमत इथं संवाद मेळाव्याचं आयोजन जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं होतं. भव्य अशी रॅली काढून या कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. वसमत येथील मयूर मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा कार्यकर्ता संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी सर्व राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मंडळी यावेळी अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी सर्व जमलेल्या नागरिकांतून दांडेगावकर यांना एकमुखी सांगण्यात आलं की आपण वसमत विधानसभा निवडणूक लढवावी असा आग्रह सर्व जनतेनं केला असता जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले की तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तुमच्या सगळ्यांचा मी मान करतो असे होकारार्थी शब्द काढल्यानंतर सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक यांनी एकच जल्लोष करून डीजेच्या तालावर नाचण्यास सुरुवात केली.
मी एक मिनिट, मी तुम्हाला काय म्हटलं तुम्ही ऐकलं नाही. मी सांगितलं ना की तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, त्या इच्छेचा मी मान करतो.
रेवलगाव येथील कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सत्कार साहेबांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर यायचं. रेवलगाव येथील कार्यकर्ते साहेबांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण सर्वजण एकत्र येऊन आदरणीय साहेबांचा स्टेजवर सत्कार करावा.
वसमत तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला एक विनंती आहे, आपण नाश्ता केल्याशिवाय कुणीही इथून जाऊ नये. आजपासून सर्व
संपूर्ण भारताच्या साखर संघाच्या बाबतीमध्ये असत, या MAHARASHTRA च्या साखर संघाच्या बाबतीत असत, या सहकारामधील अत्यंत मुरबी नेता म्हणून असत, या सगळ्या गोष्टीमुळे अत्यंत शरद पवार साहेबांच्या जवळील जर कोणी असतील तर ते जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आहेत. आणि म्हणून या ठिकाणी
रामकृष्ण हरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
सांगितलं की मोटरसायकल शिस्तीत सगळे काढा, दोनची लाईन करा, अर्धा रस्ता फक्त तुम्ही आपल्या रॅलीला आणि अर्धा रस्ता हा वाहतुकीसाठी खुला ठेवा. पण तरुणाईचा जोश असा असतो, कुणीच ऐकलं नाही, सगळा रस्ता आवरला. हे सामूहिक ठिकाणी असल्यानंतर फार जबाबदारीने वागायला पाहिजे. आणि तुम्ही तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, तुमच्यावरती जास्त जबाबदारी पडते. तरुणाई म्हणून हल्ला गुल्ला करणं ठीक आहे, पण शिस्तबद्ध राहणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे की आपल्या रॅलीचा, आपल्या मिरवणुकीचा, आपल्या आनंदाचा दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. मी भविष्यातील होणाऱ्या सगळ्या कार्यक्रमासाठी मी सगळ्यांना विनंती करतो, आदेशित करतो की शिस्तबद्ध पद्धतीनं कोणताही कार्यक्रम करत जा, मग ती रस्त्यावरची रॅली असो का कारखान्याचा आपली कार्यक्रम, सभेचा कार्यक्रम असो. राजकारण MAHARASHTRAतलं एवढं गढूळ झालंय आणि देशातलं सुद्धा गढूळ झालंय. त्यामुळं बहुतांशी चांगली माणसं हे राजकारणापासून दूर जाण्याचा किंवा
आणि एकच आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.